हाय. ह्याला आता दुपारी झोपलो, संध्याकाळी झोप येणार नाही. ते पोरं बिल्ले धिंगाणा करीत बाबा, नुसते गागत राहते. दुपारची झोप येऊन देत नाही काय नाही. शाळेला काजल आहे वाटतं इथं. आज घरी कोण नाही, थांब, पहिले मम्मी पप्पाला विचारतो किती वाजेपर्यंत येणार. हॅलो, पोहोचले का? नाही अजून का बरं? <laughs> नाही, खरं आहे, खरं आहे, जवळ नाही ते, बरोबर आहे तुमचं म्हणणं. मग आज मुक्कामी थांबा ते का येणार आहे आज? मग आता माझ्या जेवायचं कसं करू मी, तुम्ही मुक्कामी थांबणार म्हटल्यावर. बरं मग दादा, काही टेन्शन घेऊ नका, मी दूध बिध काढून आणि देईल डेअरीला टाकून. हां, चालेल चालेल, मग तुम्ही नाही आले तरी काही अडचण नाही. हां, चालेल चालेल. माझे मी बा, मी काय करतो, मी जाईल तिथं खानावळीत खाऊन येईल. हां, मस्त मटण बिटन खाऊन येईल मी. काही टेन्शन नाही घ्यायचं. चालेल चालेल, तुम्ही जा आरामशीर, जा ना आरामशीर. मग चालेल, ठीक. आता काजल तिथं उभी आहे. चला आता सगळं सोडितो, पहिले तिच्याकडे जातो, तिला बोलून तिला पटवून इथं घरात आणून मस्त बघतो तिला आता जाऊन.
गाई लवकर सोडून येईल, पण आता तोपर्यंत ते साराच्या गाई घेते. ह्या काय करत्या, खुटा वडून पळा त्या. पक्का ठोकून ठेवते. फार फाटा पडला त्याला. खुटा हे करून राहिला.
काय का काय पण आता कुठं टोकीत राहता का?
मग कसं ठोकीते?
येड्यावानी करते काय नाही.
मग कसं ठोकीते? आम्ही असं ठोकतो, आम्ही असंच ठोकतो पहिल्यापासून आहे ना, मला अशी सवय वाकड ठोकत.
सरळ टोका, सरळ. तुला तो वाकडा आवडतोय.
काय
सरळ टोक. इकडे का कपिल? ते गायला मस्त बरं.
गोंधळीन तुला ती.
नाही होऊन जाईल मला माहिती.
हा
इकडे कपिल, इकडे. मस्त झाली बरं का
हा
आता, भारी झाली.
हा, ते बघ, पाहिलं ना, ते मारायला धावत.
इकडे.
हा, तू इकडे ये ग.
कपिलीला गोड आहे.
इकडे बाई,
अरे ती आधी घाबरली मला, मला घाबरली.
पाहिली का ती ना आता तुमच्यामुळे ना बाई, ती कोणाला पण धावत. तिकडे जायचं चालायला वय तिकडं.
बरं मी का
हा, जाय तिकडं. काय
दोन मिनिट इकडे तर तिचं काम ती करते.
नाही, ती नाही इकडं आली का इकडे हे असं कागद कुगद पडेल राहिले का ते खाली. तिकडे जाय.
तू इकडे आहे का?
हा, ये.
इकडे जरा काम आहे.
काय काम आहे माझं? हा
सांगतो ना तुला.
चालेल
काय
मी काय म्हणतो, आज आहे ना माझ्या घरचे सगळे गावात जायला गेले.
काय? हा मग मी काय करू? मला काय घेणं त्या घरच्या गावाला गेलो.
मस्त बोलल्या, गप्पा चप्पा मारल्या असत्या मस्त.
तो काय अडलं रे बाबा माझ्या गप्पा छप्पा मारायचं काय काय भानगड काय? का तू दिवसेंदिवस लयच इकडे चकरा मारायला. जसं मी ना इकडे चारायला आणतात ना मा गाई, तर त्या दिवशी म्हणे तुझा बाप म्हणत होता म्हणे मा आमच्या इकडे कायला आणले म्हणे तुमच्या गाई चारायला. हा तू नाही बोलला पण तो बाप तर बोलला ना.
मी बोललो तुला काही?
हा मग तू काय येतो माझ्या संग बोलायला?
तुम्हा बापापुरतं बोल ना मग.
काय डोकं लावायला येतो तुम्हाला?
मी तर वैयक्तिक बोललो का तुला काही? मी बोललो का तुला काही?
पण दुसराच बाप नाही बोलला, तोच बाप बोलला.
तुला तुला बोललो का मी काही असं तुला वाटतं का?
हा तेवढं आहे म्हणा.
हं.
तू नाही बोलला मला.
अरे लहान भाऊ
कशाला केलं तुम्ही प्रेम? मी नाही केलं पण कशाला केलं?
आहे
हा.
ती एवढी पार तिचं दात तोंडावर पार ते पुळ्या पाया सडलं, पार ते किडे पडायची वेळ आली त्याच्यावर. काय आवडलं का तुला?
ए बाय बाबा, कसं असलं ना तर माझा आहे, मला आवडतो. तुझा का म्हणून दुखत? तो कुठं दुखत मला ते दाखव.
मला एक सांग, तुम्ही ह्या एवढ्या सुंदर पोरी, तू एवढी सुंदर पोरगी आहे, बरोबर आहे की नाही? तुम्ही असे भंगार भंगरी थर्ड क्लास कोणाच्या नादी लागत कशा?
तुला काही हे नाही, मला कोणाच्या नादाला लागायचं काय लागायचं? तू आहे ना माझ्याबद्दल बिलकुल असं काही बोलत जाऊ नको. आणि त्याच्याबद्दल काही बोलला ना मला लय राग येतो, ध्यानात राहून दे.
बरं
हा
बरं, मी काय म्हणतो, माझी ना एकच इच्छा आहे, जास्त जास्त मोठी काही माझी डिमांड नाही.
काय
एवढी माझी डिमांड फक्त म्हणजे तुला मी शेअर करतोय, तुला जे वाटेल ते मी बदल्यात तुला देऊ शकतो.
काय काय
फक्त मला आहे ना की तीव्र इच्छा आहे का तुझ्यासोबत एकदा
काय
त्या गोष्टी
कार्यक्रम करायचा
काय.
तुला आणि माझ्या संग?
हा.
अरे तुला मी मग वरच तोंड दाखवत नाही लवकर, तर तुला मग खालचं दाखवत. हा तुला एवढं तरी नॉलेज पाहिजे.
पैसे घे, पैसे घे ना.
पैशासाठी का मी वाटायला बसले का? का दुकान मांडली कोणी यान मारून जा? हा
ते तुला म्हणलो का असं काही?
मग तू कस काय डायरेक्ट म्हणलास कस काय? हा तुला लाज वाटायला पाहिजे, लाज. आणि तुम्हाला असं जसं म्हणून राहिला मी काय तुला फालतू बिलतू वाटले काय?
ए ऐक ऐक, ए ऐक ऐक, लाज वाटायसाठी ना पहिले आपण सोयीचं वागायचं राहतं, बरोबर?
हा सोयीचं वागायचं म्हणजे मी काय भोंगळी होऊन बसले का अख्ख्या गावाला घेऊन बसले? हा आज तू मला 7 वर्ष आले पाहतो, रोजची मी इकडं हे गाई चारायला येते, दिवसभर इकडंच मरमर करीते.
मला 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 सागर काय बोलला माहिती आहे का?
काय
हं? ती ना पैसे घेऊन सुद्धा काम करून देतो.
त्याच्या त्याच्या ना त्याला इकडे घेऊन येते, 3.5 तोळ्यालाच का मारिते मी, मग त्याला कळेन पैसे घेऊन कार्यक्रम कसे करीते.
हा, त्याचे कपडे काढून नाही त्याचं रबरावानी वडलं ना तर आपलं नाव बदलून ठेवते.
मला मला सगळं माहिती आहे. तू मी का मी काय ऐक ना बाय, आपल्याला भांडण नाही करायची.
हा, मग तुला तो मानलाच कस काय?
तुला जे आहे ते मी सांगितलं.
त्याच्यावर बी वत 10 डबे राखेल आणि त्यावर बी वत.
तुला पैसे तुला किती पैसे पाहिजे मला सांग? किती पैसे?
काय का पैशाची लालची वाटली का नाही भाडे? हा, तुला पैसेच लालची वाटले का? मला जर पैसे कमवायचेच असते ना तिकडे जप मारी केली असती मी.
अगं पण
इथं दिवसभर बसून नसते राहिले.
मला एक सांग, मी तुझ्यासाठी काय करू? तू तू माझी तू माझी होईल त्याच्यासाठी मी काय करू?
तिकडे सुट्टीत बस ना कोणाची तरी तू काही. मला तुझं व्हायचं बी नाही, तू अवकात बी नाही तू माझा वशीन म्हणून. माझा कसा बी असला ना त्याच्या तोंडावर पुड्या राहू दे, बेंड राहू दे, काही राहू दे, त्याला खरंच काय ना मला त्याच आवडत. हा,
तू आहे ना काजल बरं का, थोडस आहे ना माझा विचार कर.
तुझा विचार काय बद्दल करू?
माझ्या एवढं प्रेम तुला कोणीच करू शकत नाही.
काय विचार काय बद्दल करू मी ते सांग मला पहिले. खाली बस, इथं बस खाली आणि मला सांग तो विचार कशाबद्दल करायचा, मी काय म्हणून करायचा? तू कोण लागून गेला मला? कोण लागतो तू?
अरे पण तुला माहिती आहे ना, लहानपणापासून तुला लाईक करतो मी.
अय कपिले, तिकडे जाऊ नको का, ती काय मारी ती.
जाऊ दे, काही नाही जाणार कुठे ती. मी काय म्हणतो ऐक ना, तुझ्यावरती माझ्या लहानपणापासून प्रचंड प्रेम आहे.
हा,
तुझं नाही, माझ्यावरती मला माहिती आहे.
अरे तू उपकार करतो का माझ्यावर प्रेम करीत होतो?
माहिती आहे.
मला काय घे नाही.
खरं आहे का नाही? बरोबर.
काय म्हणला?
तेव्हा एकतर्फी का असं, पण माझं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे.
अरे पण एकतर्फी काला हलवायला करीतो तू? हा,
तुला त्याचं काय आवडलं?
तू तिकडे जाळ कर ना.
नाही नाही, तुला त्याचा घंटोळ्या आवडला का? एवढं मोठा घेतला तो.
त्याचं जर पाशी ना तू नुसतं असं खालीच लोळेल. हा
ते तर नुसतं खाली लोळत मावलं डायरेक्ट हे बाय.
हा, काय 3.5 तोळ्याचा आहे का?
तू फक्त एकदा लोटून तू फक्त एकदा लोटून पाय, मग तुला कळल.
का 5 तोळ्याचं आहे? तुला तर चेहऱ्यावरून त्याचं असं बारीक तोंड, मुंगसावानी तोंड असं दिसत ना, लाल तोंड्या दिसत ना. हा, तू म्हणतो ना तो लय काळा आहे, तो लय आमका आहे, लय धमका आहे. त्याचं खाली पाशी ना असं गोरं गोरं पान आहे.
अरे मावालं मावालं एवढं भारी आहे ना, तू तू विचार सुद्धा करू शकत नाही.
हा, तूच काय मोठा आहे की गाजू राहिला तो. किती काय भारी असू दे ना, त्याला नाही काम कर कुठं असं मस्त साडी फाडाव घरी जाऊन. हा, साडी फाडली का त्याचं असं टेंबा करायचा, काळी लावून द्यायची.
टेंबा करायचा आणि गाडी लावून द्यायची, बरोबर ना?
हा, राखेल वा 10 डबे.
तेवढंच आहे वाणी तिने.
तसं नको हे करू, तसं पेटणार नाही, देशी लागणार नाही.
ऐक, माझं वाणी तिनेचं तेवढं एकच आहे. आणि मी तुझ्यासाठी मी त्याला आग लावायचं काय काम आहे?
लोकांना तर 10 10 राहत्या.
मी त्याला आग लागली तर कुठे जाऊन बुचकळून येईल ना.
मग जाय ना तिकडं, तू माग काय येऊन राहायला?
पण हे मी काय म्हणतो ऐक बाय, माझी नाही इच्छा आहे तुझ्या बरोबर एकदा कार्यक्रम करायची.
तुला का मी धंद्यावाली दिसले का?
बस तू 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 मला काही समज, काही कर, काही राही नाही तर मी तुझ्यावर बळजबरी करेन.
धंदा मांडेल की तू बाहेर बळजबरी करशील का तू?
हा हा, तू मला जन्मेत टाक, मला काही घेणे नाही, पण मला जे माझ्या डोक्यात जे आहे ना मी ते केल्याशिवाय राहणार.
आणि मावर तू ही चप्पल पाहिली कशी?
मार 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 मला,
काय इकडचं थोबाड तिकडे करून ठेवीन मी.
कर कर, तुला माझी परवानगी आहे पूर्ण.
हा, म्हणे करण कार काय
मी काय म्हणतो ऐक ना, तुला मी ती गाय देऊन टाकतो ना आमची, तुला आवडते ना ती गाय?
काय कोणची?
ती काळी गाय आवडते ना तुला?
नको बाई, आता आहे ना माकडं ना.
मग ती लाल आहे, ती घेऊन ये.
एक ते ना गाईला खाऊ घालायला ना घासही नाही सध्या आणि काहीच नाही. गिन्नी गवत सुद्धा नाही राहिलं. ते गिन्नी गवत लावेल होतं, त्याच्यामध्ये माड्या मुर्द्याने त्या गंग्याने सारखी ती गजरी घेऊन गेला तिथं, पालसलं पडला आणि पार तिथं चपटा करून टाकला आमचं ते गिन्नी गवत.
तुझा <laughs> ऐक ऐक ऐक. ती बिन्नी गवत का बरं काढलं तुला माहिती आहे का?
का बरं?
तो बापाने. मला कळालं ते लगेच.
का बरं?
त्या बिन्नी गवताचा पूर्वकाळ तोच आहे.
मी नाही गेले बाबा कधी, मी नाही गेले तिकडे गिन्नी गवतात. मला जर लईच हाऊस आली ना तर मी वड्याला जायचे तिकडे. आम्ही काय मोठं पोत आथरून ठेवले तिकडे वड्याला. हा.
मी काय म्हणतो ऐक ना, पाहिलं तू एवढं सगळं तू माझ्यासाठी कर ना एकदा, प्लीज कर ना माझ्यासाठी एकदा,
काय?
फक्त एकदा.
हा बाय, आता आहे ना थांब जरासं, मला विचार करू दे.
हा कर ना, विचार कर ना.
माझ्या भिशीचे 30,000 रुपये बाकी आहे. त्याने जर 30,000 दिले तर काय महाग नाही, एकदा कार्यक्रम करून यायचा फक्त. हा, पाहते पण डाव लागला तर लागला, याला गरज. मी काय म्हणते ऐक ना,
बोल ना, बोल ना, बोल.
मी तयार आहे. एवढा दात नको काढू, गोड्यावानी हिसू नको लगेच. ते गोड्याचे दात जर मध्येच राहू दे. 30,000 रुपये लागते मला.
हा का?
हा.
बरं, घोड्यावानी नुसते दात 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 नाही सकणार मी, पण घोड्यावानी कार्यक्रम केला चालेल ना तुला? घोडी कर, घोडी करू.
कसं आहे कर. ते ना पहिले काय झालं माहिती आहे का, मला एकदम बारीक होती तेव्हा मला लय तकलीफ व्हायची. आता आहे ना एकदम अशी म्हणजे फुलावानी फुलेली, त्याच्यामुळे आता मला काही टेन्शन नाही.
तुला काय नाही, त्याच्यावर औषध आहे माझ्याकडं. तुला घरी गेली का तुला तुरटीच्या पाण्यात बसवतो, मग ती अशी ना अशी होईल.
हम्म. मला काही गरज नाही थोडी, तो काम झालं म्हणजे बस ना, मध्ये गेलं बाहेर आलं बस झालं ना.
आपण मग ते नुसतं काय नुसतं मध्ये जायचं आणि बाहेर यायचं असं नको ना, मला मजा आली पाहिजे.
हा बाय, करायचं असेल तर कर.
हे बरं तुला तुझं सॉरी सॉरी, चुकलं माझं.
मला हौस आहे तुला, ए मला हौस नाही तुला हौस आहे. हा, मग असं उठून नाही राहिलं सारखं.
बोल काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुझं, बोल.
30,000 रुपये लागतील मला आणि कार्यक्रम करून देईन मी. आणि त्याच्यात मी काय तुरटीच्या पाण्यात बिण्यात बसणार नाही. तुलाच लई हे झालं असेल ना.
नंबर टाक, नंबर टाक, फोन नंबर टाक तुझा.
कायचा फोन नंबरची काय गरज आहे, मी इकडंच राहते जर तो मोबाईल तिकडं.
नाही अगं, फोन पे करतो लगेच, टाक ना फोन.
फोन पे कॅश नाही का?
कॅश पण आहे घरी, कॅश मग घरी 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 भेट.
नाही नको, फोन पे मारा आहे. पण ऐकून घे, नेहमी आटी आहे.
हो.
हा बाय, सगळ्यात पहिले मी वरचं काढणार नाही, खालचं तुला काय करायचं ते कर. हा, वरचाला मी हात सुद्धा लावून देणार नाही.
बरं ठीक आहे.
फक्त तुला ना इडून खाली काय करायचं ते खाली करायचं नाही, इडून वर काहीच करायचं नाही.
इथून ना,
बेंबीच्या देठापासून वर काहीच करायचं नाही.
इथून खाली करते ना.
हा, तुला काय करायचं खाली ते करू शकतो. तिडून तुला मोकळा राहणे.
मी घोड्यावानी हिसकतो, मी घोड्यावानी हिसकतो ना.
तुला गोडी म्हणून द्यायला चालेल का?
तू घोडी बनव ना तर गाढव बनव ना तर कुत्री बनव, तू कुत्रा बन, मला काय अडचण नाही त्याची.
काय अडचण? एवढी अडचण आहे ना फक्त मंजूर आहे मला.
हा आणि ते बी ऐक, 30,000 देतो मग तू म्हणशील मी कधी येईन कधी कार्यक्रम करीन कधी जाईन.
एकच एकदाच माझी इकडे बघ, मी काय म्हणतो, हे बघ मला माहिती आहे तू काय ग्रामपंचायतचा मुद्दा नाही, कधी या आणि कधी जा, बरोबर आहे की नाही?
तो बापाचं राशी नाही, एकदाच फक्त. हा हा एवढं कळत बरं झालं.
आणि मी बी काही नगरपालिकाचा कचरा डेपोची गाडी नाही, कोणी यायचं आणि कोणी कचरा टाकायचा नाही करायचं ते करायचं.
हा
आलं का लक्षात?
हा आहे ना.
मला बी काही आहे. हा, मी काय सगळी सोडलेली, माझी फक्त एक इच्छा होती ती मी पूर्ण करायसाठी 30,000 रुपये देतोय.
हा पण ऐक, तू माझे नेहमी आटे ऐकतो का तुझे नेहमी सांगतो मला?
नाही नाही, तुझ्या नियम मला मान्य आहे ना, मान्य आहे ना मला तुझ्या अटी.
गरज तुला आहे ना, मान्य आहे, तू पुढचे ऐकलंच नाही अजून.
हा बोल ना.
त्याच्यात बी तू तिथून केलं ते चांगलं साबण लावून धुवून यायचं,
काही अडचण नाही.
बिव्याचं तेल आणि त्याला तेल लावून यायचं बिव्याचं.
तो आता तू म्हणले झेंडूबाम सुद्धा लावीन मी.
झेंडूबाम नको लावू, बिव्याचं तेलच लाव, म्हणजे लवकर जाईन लवकर येईल.
चालेल चालेल, काय अडचण नाही, काय अडचण नाही, आहे आपल्याकडे सगळे.
हा हा
तो हाताने लावून द्यायचं पण हीच माझी अट आहे,
आणि घरी गेल्यावर सूर्यप्रकाश तेल लावून झोपून घ्यायचं.
काय अडचण नाही.
विषय कसा आहे माहितीये का, इथून जाशील थकून दमून, परत तुला झोप येते नाही येते रात्रीची,
मी हात मारून घेतो.
म्हणजे तरी तो इडून करून गेल्यावर बी उभंच राहणार आहे.
हा आराम तुला सांगतो ना मी, आपला रिस्ता घोडा आहे, एकदा जर रेसला लागला ना, तुला सांगतो कसा आहे गोरा राहू दे, कसा आहे गोरा राहू दे, रेस जिंकल्याशिवाय राहतच नाही.
काय हा ना, बरं आहे बरं चांगले.
तू एकदा फक्त रेसमध्ये उतर, चल ना मग आता टाइम कशाला कर, टाइम कशाला करते, चल ना.
मला तर सांग, कुस्ती नाही आणायची ते मी करीते, पण इकडची खबर तिकडे झाली नाही पाहिजे. आणि उद्या जर मा बॉय ऐक, उद्या जर मा बॉयफ्रेंडला जर काही कळालं, तुला घरात शिरून बोंगळ्या करून हाणल्याशिवाय राहणार नाही मी.
हे बघ आता मस्त गाई गाई चोर राहिला, चल ना.
हा आता ऐक, मी काय तुझ्या घरी येत नाही, तू काय माझ्या घरी येऊ नको.
काही संबंध नाही ना, काही संबंध नाही, काही संबंध
एक काम कर आता, आता आहे ना इकडेच कुठेतरी जागा पाहू. ह्या बाई याच्या आडून जाऊन इथं, ह्या बाई इकडे ते मोठं हे दिसतं का, त्याच्या आडून जाऊ.
नाही ना. ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, तो गोट्यात जाऊ ना, तो गोट्यामध्ये.
काय कुठं मा गोठ्यामध्ये?
हा चल, कपिलाचं जागा तिकडे चल, तो टपकन उरकून.
हा बाई तिकडे जाई ना चरायला, तू काय वास घेत घेत आली इकडं, तेव्हा ती मागून तुला हुंदडीन.
आणि तू बी कोणाला सांगू नको, तू बी कोणाला सांगू नको, चल. अगं मी असं म्हणतो तुला, आपल्या घरातलं कोणीच नाही पाहत,
घरी चालत का?
माझ्या घरचे सगळे गावाला जायचे,
मला काय अडचण नाही बाबा, पण कोणी जर पाहिलं तरी का मग बाबाटा.
कोणीच नाही पाहत. तू चल चल, तिकडे आहे का?
बरं बरं चला इकडे, मला काय माहिती इकडे का तिकडे.
चल मग बरोबर, चल, काय टेन्शन नाही. मस्त गाई करतील आता, मग आता मला चल.
हा खायला कमी नाही का ना आता हे.